मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नर्मदा महापुराण. तर नर्मदा पुराण जो खूप भाग्यवान आहे त्यालाच हे नर्मदा पुराण श्रवण करायला मिळतं. बऱ्याच काही तुमच्या गावाच्या कमेंट्स येतात, देवरगाव, मुंबई, बीड, अहमदनगर, भरपूर भरपूर गावातून कमेंट्स येतात, पुणे वगैरे, कोचलवाडी, कोलसेवाडी, भरपूर भरपूर धन्यवाद, thanks, असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर आज आपण अंगिरा तीर्थाचे महात्म्याचे वर्णन या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. श्री गणेशाय नमो नमः. मुनिश्रेष्ठ मार्कंडे म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर सर्व पापविनाशक अंगिरास तीर्थात जावे. पूर्वी वेद पारंग ब्राह्मण अंगिरा होते. त्यांनी युगादी पुत्र प्राप्तीसाठी महातप केले. नित्य 3 वेळा स्नान करणारे सनातन देव श्री शंकराच्या मंत्राचा जप करत गच्छ चांद्रायण आदी व्रतांनी ते श्री शंकर महादेवाचे पूजन करत होते. अशा प्रकारे 12 वर्ष पूर्ण झाल्यावर परमेश्वर त्यांच्यावर खुश झाले. त्यांनी त्या ब्राह्मण अंगिरसाला पुत्रवरास अनुकूल केले. अंगिरसाने पुत्रवानात श्रेष्ठ, वेदविद्या व व्रतात पारंगत, सर्व शास्त्रात निपुण, सर्व देवांचे मंत्री, सर्व लोकात पूजित, ब्रह्मलक्ष्मीचे सदा निवासभूत अधिकारी श्री शंकराला पुत्राचा वर मागितला. श्री शंकर म्हणाले, हे प्रिय श्रेष्ठ, तू जशा पुत्राची अभिलाषा करतोस तसा सर्व विद्यांमध्ये कुशल पुत्र तुला निसंदेह प्राप्त होईल. असे म्हणून श्री शंकर निघून गेले. या वराने अंगिराच्या इच्छेनुरूप वेद वेदांग पारंगत बृहस्पती पुत्र उत्पन्न झाला. पुत्र झाल्यावर अंगीकाराने तेथे श्री शंकराची स्थापना केली. त्यानंतर प्रसन्न चित्ताने ते उत्तर पर्वतावर निघून गेले. त्या अंगीकारास तीर्थावर जो स्नान करून श्री शंकराचे पूजन करतो अथवा या महात्म्याचे कथन करतो त्यांचे सर्व पापांचे नाश होते आणि तो शिवलोकात जातो. निपुत्रिक पुत्र निर्धन धनाला प्राप्त होते आणि ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त होते. जो निर्धन आहे, जो दरिद्रता आहे, दुःख आहे, त्याच्या वाटेला त्याला धनाची प्राप्ती, मनाच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. जो मानव ज्याची इच्छा करतो त्याला या अध्यायाचे श्रवण केल्याने सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर अतिउत्तम कोटी तीर्थात जावे. तेथे जाऊन करोड ऋषी उत्तम सिद्धी प्राप्त करून घेतात. तेथे स्नान करून सुचिरभूत होऊन ब्राह्मणाला भोजन द्यावे. तेथे एका ब्राह्मणाला भोजन देणारा करोडो ब्राह्मण भोजनाच्या संपन्न करतो. त्या तीर्थावर जो स्नान करतो तो पितृदेवाचे पूजन करतो, त्याच्यावर शंकर महादेवाची कृपा प्राप्त होते आणि त्याला वाजपेयी पुण्यफळाची प्राप्त होते. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर अत्युत्तम सर्व पापनाशक पुण्यदायी अयोजित तीर्थात जावे. या तीर्थात स्नान करून परमेश्वराची भगवानाची पूजा करावी. पितृदेवाचे स्मरण अर्चन करावे. पितृदेवांचे पूजन केल्यास मानव सर्व पापातून मुक्त होतो आणि त्या तीर्थात जो पुरुष विधिपूर्वक देहत्याग करतो तो महाराज तो कधी योनिद्वार पाहत नाही आणि त्याला मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, त्याला यमदूत हात लावत नाही. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, हे महाराज, त्यानंतर श्री नर्मदाच्या तटावर विश्रुत सर्व लोकांना रूप देणाऱ्या उत्तम अंगिरास तीर्थात जावे. पूर्वी अंगिराने मंगळाने खूप वर्ष तीव्र तप केले, त्यामुळे श्री शंकर महादेव संतुष्ट झाले. हे राजा, परमकृपेने ते प्रत्यक्षात मंगळाशी बोलले, हे महाभाग, मी प्रसन्न होऊन तुला वर देण्यासाठी आलो आहे. हे वत्सा, देवदुर्लभ असे यथेष्ट वर माग, मी तुला तो वर देईन. मंगळाने सांगितले, हे देवेश, मी आपल्या कृपेने आकाशात ग्रहामध्ये भ्रमण करावे. जोपर्यंत पृथ्वीवर धारण करणारा शेषनाग, सूर्य, चंद्र, नदी, नद, समुद्र आहे, तोपर्यंत मला प्राप्त हे उत्तम वरदान अक्षय असावे. असेच होईल असे सांगितले. अशा प्रकारे देवेश्वर श्री शंकर उत्तम वर देऊन आकाशात प्रवेश करून सुरसासुराकडे पूजित होत निघून गेले. तेव्हा भूमिपुत्र मंगळाने तेथे श्री शंकराची स्थापना केली. स्वतः ग्रह रूपात मंगळ रूपात तेथे स्थित होऊन स्वर्गलोकाच्या प्रदेशात पोहोचले. त्या तीर्थात जो कोणी स्नान करतो, हवन करून क्रोधाला जिंकून श्री शंकराचे पूजन करतो, तो अश्वमेघ यज्ञाच्या पुण्यफळाची प्राप्ती करून घेतो. अंगिरा तीर्थात या अंगिरका चतुर्थीला जो स्नान करून विधिपूर्वक मंगळग्रहाचे पूजन करतो, मंगळवारी हे भरतवंश उत्पन्न या मंगळवारी या कथाचे श्रवण पठन करतात, तो पुरुष 7 जन्मापर्यंत दशयोजन विस्तीर्ण मंडलात रूप संपन्न होतो. त्याच्या मनोकामना सर्व पूर्ण होतात, त्याच्याबरोबर सर्व मंगलमय होते. तेथेच इच्छेने वा अनिच्छेने जीव मृत्यू पावल्यावर श्री शंकराच्या अनुचर होऊन त्यांच्यासह आनंदित होतो. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, हे राजा, त्यानंतर सर्व पाप विनाशक पांडुतीर्थात जावे. तेथे स्नान केल्यास मानव सर्व पापमुक्त होतो. जो तीर्थात स्नान केल्याने सुशोभित होऊन सुवर्ण दान करतो, त्याची गर्भहत्यासारखे पाप निसंशय नष्ट होतात. पिंडदान तर्पणाने वाजपेयी यज्ञाचे पुण्यफळाची प्राप्ती होते. पितर पितामह अतिप्रसन्न होऊन नाचू लागतात. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, हे राजेंद्र, त्यानंतर पुण्यमय त्रिलोचन तीर्थात जावे. तेथे सर्व लोकात नमस्कृत देवेश श्री शंकर स्थित आहे. त्या तीर्थात जो भक्तीने श्री शंकराचे पूजन करतो, या मरणानंतर रुद्रलोकात निसंशय जातो. एक कल्प काळ पूर्ण होईपर्यंत तेथे क्रीडा करून इहलोकात राहतो. त्यानंतर इथे सुखपूर्वक शतवर्ष पूजित होऊन राहतो. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर नर्मदाच्या दक्षिण तटावर स्थित इंद्रतीर्थ नावाच्या विख्यात परमसुंदर तीर्थात जावे. राजा युधिष्ठिराने विचारले, श्री नर्मदाच्या तटावर इंद्रतीर्थ कसे स्थित झाले? मी आधी मध्य, अंत व सर्व विस्तार सहित श्रवण करून इच्छितो. मग बुद्धिमान धर्मपुत्राचे वचन ऐकून महात्मा श्री मार्कंड्याने ती प्राचीन कथा सांगायला सुरुवात केली. हे राजेंद्र, धर्मशत्रू महाबलशाली वृत्रासुराला विस्तृत करून पुन्हा त्याला जिंकून ठार मारून परत तिच्या मार्गाने देवराज इंद्र येत असताना अहोरात्री विश्राम न करता दुर्धर ब्रह्महत्येने त्रिभुवनात त्याचा पाठलाग केला. इंद्रदेव जेथे जेथे देवांबरोबर जात होता, ब्रह्महत्या त्यांचा पिछा सोडत नव्हती. ब्रह्महत्या, मदिरापान, सुवर्ण चोरी, गुरुपत्नीकडे गमन करणारा यासारखा महापातातून महापापातून उद्धार होतो, पण विश्वासघातकी पुरुषांची गती संभव नाही. पापी माणसाचे मुख पाहून मनुष्य स्नान दानाने शुद्ध होतो. पुरुष असो वा स्त्री, पण विश्वासघातकीचे मुख पाहून मनुष्य शुद्ध होत नाही. देवराज, तुम्ही हे वचन ऐका. हे वचन ऐकून इंद्रदेव खूप दुःखी झाले. राज्य सोडून इतर देवांसह इंद्रदेव उत्तम तप करायला गेले. पुत्र, पत्नी, घर, राज्य, विविध धन हे सर्व धर्म फल आहे, जे राजाला शोभून दिसते. धर्म फल सुहृद स्वजन शिवाय बांधव भोगतात, पण या सर्वांच्या दृष्टीसमोर सर्व पापांचे फल केवळ पाप करणाराच भोगतो. उत्तम सुख सोडून शरीराला कृश करत इंद्रदेव तीर्थक्षेत्री गेले. ते गंगा यमुनाच्या सर्व तीर्थक्षेत्री, सरस्वतीच्या तीर्थक्षेत्री तसेच सर्व समुद्र, वेगवेगळ्या नद्या, दऱ्या, तळी व सरोवरात गेले, पण ते पापमुक्त झाले नाही. त्यानंतर देवांसह श्री नर्मदाच्या तीर्थात भगवान श्री शंकराचे पूजन करत क्रमशः स्कंद तीर्थात आले. तेथे राहून कच्छ, चांद्रायन आदी उपासांनी स्वशरीर कृश करत त्यांनी कुठे सुख प्राप्त केले नाही. ग्रीष्म ऋतूत पंच अग्नीत, वर्षा ऋतूत खुल्या आकाशाखाली भूमीवर व हेमंत ऋतूत ओल्या वस्त्राने त्यांनी उग्र तप केले. अशा प्रकारे तप करत आत्मतत्वाचे ज्ञानी व इंद्रदेवाचे 10,000 वर्ष गेले. हे भरतवंश उत्पन्न राजश्रेष्ठ, त्यानंतर 11व्या वर्षी अचानक श्री भगवान श्री शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. जेथे इंद्रदेव होते तेथे भगवान श्री शंकराच्या पाठोपाठ श्री ब्रह्मदेव व श्री विष्णूला पुढे करत देवता, महर्षी, सिद्धी आदी सर्व आले. देवता व ऋषींना आलेले पाहून महाबुद्धिमान देव पुरोहित श्री बृहस्पतींना नम्रतेने म्हटले, हा वृत्तांत सर्वांना ज्ञात आहे की असा वृत्रासुराचा वध झाला. उपस्थित श्री ब्रह्मदेव, विष्णू, शंकर आपल्या आज्ञानेच इंद्राने हे कार्य केले, परंतु हे पाप करणाऱ्याला, इंद्राला, ब्राह्मणाची हत्या करणारा मानव सर्व तीर्थ फिरून ब्रह्महत्या सोडत नाही. सर्व जग सराचर त्रैलोक्य यांना आनंदित करू शकत नाही. ज्या प्रकारे सूर्यचंद्र विना जग शोभून दिसत नाही, त्या प्रकारे नेत्याशिवाय राज्य शोभून दिसत नाही. या कारणास्तव सर्व सुरश्रेष्ठ, यावेळी मी आपल्याला निवेदन करतो की सर्व महर्षी इंद्रदेवाला निर्दोष करा. श्री बृहस्पतीचे हे शुभ मुखोद्गत ऐकून लोकपितामह श्री ब्रह्मदेव म्हणाले, ब्रह्महत्येमुळे उत्पन्न या भयंकर पापाचे 4 भाग करून देवता प्राणीमात्रांमध्ये वाटतो. असे सांगून महाबुद्धिमान श्री ब्रह्मदेवांनी त्या पापांचा एक भाग जलात टाकला. त्यामुळे बुद्धिमान मनुष्याने पाणी गाळून व अग्निद्वारे उकळूनच प्यावे, अन्यथा नाही. ब्रह्मदेवांनी त्या पापाचा दुसरा भाग पृथ्वीवर टाकला, त्यामुळे पृथ्वी अभक्ष्य झाली. युधिष्ठिर, त्या पापाचा तिसरा भाग श्री ब्रह्मदेवांनी स्त्रियांना दिले आणि म्हटले की त्या अवस्थेत स्त्री संग्रह योग्य नाही, त्यामुळे ती रजस्वला झाली. तिसरा भाग पापाचा स्त्रीला दिला म्हणजे ती रजस्वला झाली. म्हणून बुद्धिमान मनुष्याला 4 दिवस महापापाच्या भयामुळे ती ग्राह्य नाही. भगवान श्री शंकराच्या पापाचा चौथा भाग कृषी, गोरक्षा व व्यापाराद्वारा सेवा करणाऱ्या ब्राह्मणाला दिला. त्यानंतर सर्व देव आणि महर्षींनी श्री नर्मदा जलात स्थित इंद्रदेवाचे प्रिय शब्दात अभिनंदन केले आणि म्हणाले, भगवान श्री शंकरांनी संतुष्ट होऊन वर देऊन प्रसन्न केले. हे देवेश, मी वर देईन, तू यथेष्ट वर माग. तेव्हा इंद्रदेवाने म्हणले, विनवले, हे देवादिदेव श्री महादेव, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर मला एक इच्छित वर द्या. माझ्याद्वारे इथे स्थापित मूर्ती आपण सदा सर्वदा स्थित राहावे. असेच होईल असे इंद्रदेवाला सांगून महर्षीकडून प्रशस्तित होऊन श्री ब्रह्मा, विष्णू, महेश आकाश मार्गाने निघून गेले. त्यानंतर देवराज इंद्राने श्री महादेवाची स्थापना केली, स्वर्गात निघून गेले. जो या इंद्रतीर्थावर स्नान करून त्यांचे तर्पण करतो, या कथा ऐकतो, तो महापापी असला तरी सर्व पापातून मुक्त होतो. जो विश्वासघातकी असेल तरी सुद्धा तो विश्वासघातातून दूर होईल. जो इंद्रतीर्थात स्नान करून श्री शंकराचे पूजन करतो, अश्वमेघ यज्ञाचे पुण्यफलाची श्रेष्ठ फलाची प्राप्ती करतो. हे सर्व तीर्थ महात्म्य मी तुम्हाला जे कथन श्रवण केले त्याच्या निस्ते श्रवणाने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो आणि त्याला कोट्यावधी पुण्यफळाची प्राप्ती होते. असे हे इंद्रतीर्थाचे महात्म्य होते. आणि चार भाग महापापाचे कसे कसे वाटलेले आहे, तर त्या चार महापापांच्या सुद्धा येथे वर्णन आलेले आहे. मग कलोडी तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मग मुनिश्रेष्ठ मार्कंडे म्हणाले, हे राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर सर्व पाप विनाशक उत्तम कलोडी तीर्थात जावे. पूर्वी ऋषींनी सर्व तप करून सर्व जीवाच्या कल्याणकरता श्री नर्मदाच्या महाप्रवाहगत जलाबाहेर काढून हे स्थापित केले. या कपिला तीर्थात जो स्नान करून उत्तम कथा या श्रवण करतो, सदाचारी ब्राह्मणांना कपिला गाय दान देतो, तुम्ही त्याचे फल ऐका. जो कोणी या कथा श्रवण करतो त्यांच्या फलाचे काय पुण्य आहे. सर्व दानात कपिला गायीचे दान उत्तम आहे. जो कोणी या कथा ऐकेल त्याला कपिला गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. पूर्वी ऋषी आणि देवाच्या सम्मिलित हे ब्राह्मणाद्वारे निर्मिले आहे. जो क्रोध जिंकून उपवासपूर्वक उत्तम कपिला गाय योग्य ब्राह्मणाला द्याचे त्याचे पुण्य फल ऐका. हे महाभाग, त्याने समुद्र, पर्वत, वन आदी सहित संपूर्ण पृथ्वीचे जणू निसंशय दानच केले. राजा, कपिला धेनु दानापूर्वी वाणी, मन, कर्माने जे पाप 7 जन्मात केले आहे ते सर्व नष्ट होते. कपिला गाय जर ब्राह्मणाला दिली या ब्राह्मणाला कुठलेही थोडे पण दान दिले तरी बी 7 जन्माचे सर्व पापे नष्ट होतात. भूमिदान, धनधान्य, हत्ती, घोडा, सुवर्ण आदीचे दान कपिला धेनुदानाच्या 16व्या कलाच्या योग्य सुद्धा नाही. त्या तीर्थात जो नुसतं स्नान करेल, कपिला गाय दान करेल, तो मरणानंतर अप्सराच्या द्वारात पूजित होऊन विष्णू लोकात जाईल आणि वैकुंठ लोकात कोट्यावधीपर्यंत तो वास करेल. भरतवंश उत्पन्न राजा, वासरासहित त्या कपिला गायीच्या अंगावर जेवढे रोम छिद्र हसतात तो पुरुष तितके हजार वर्ष स्वर्गामध्ये क्रीडा करतो. त्यानंतर योग्य वेळी तेथे इहलोकात येऊन तसेच मनुष्य भाव आणि प्राप्त करून धनधान्य संपन्न घरात विशाल कुळात जन्म घेतो. वेदविद्या आणि ब्रह्मचारी व्रतात पारंगत, सर्व शास्त्रात निपुण तसेच रोग शोकातून मुक्त होऊन शतवर्षापर्यंत जीवित राहतो. सर्व उत्तम कलोडी तीर्थाचे महात्म्य मी तुम्हाला कथन करवले. ज्या तीर्थावर जाऊन मनुष्य सर्व पापातून आणि कथा श्रवण करून सर्व पापापासून, 7 जन्माच्या पापापासून निसंदेह मुक्त होतो, असे हे कलोडी तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. कुबेरेकेश्वर, कंबुकेश्वर, कुबेरेकेश्वर महात्म्याचे वर्णन. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, हे राजेंद्र, त्यानंतर मी उत्तम कंबुकेश्वराचा महिमाचा वर्णन करतो. हिरण्यकश्यपू नामक दैत्य बलगर्वित होता. तो त्रैलोक्यात प्रसिद्ध, सर्व लोकात अवघे होता. महातेजस्वी प्रल्हाद नावाचा त्यांचा पुत्र भगवान श्री विष्णूच्या कृपेने आणि भक्तीने त्यांच्या राज्यात प्रतिष्ठित झाला. त्याचा पुत्र विरोचन व नातू बली झाला. बलीचा पुत्र बाणासुर, बाणासुराचा पुत्र शंबर झाला. शंबराच्या वंशात कंबुक नावाचा महाअसुर उत्पन्न झाला. हे बुद्धिमान, त्या कंबुकाने दानवाच्या विनाशासाठी उपस्थित झालेले घोर विष्णुमय महाभय जाणून आणि अन्य कोणते कारण नाही हे समजून पुत्र, पत्नी, मित्र, बांधव आदीचा त्याग करून मौन व्रत घेऊन तप सुरू केले. हाती रुद्राक्ष तसेच सूत्र धारण करून, मुंडन करून, करगोटा बांधून भाज्यांचे रस व कुश कुळीथ्यांचे सेवन केले. तेव्हा भगवान श्री शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. ते योग्य वेळी मेघासमान गंभीर वाणीने दानवाला म्हणाले, हे श्रेष्ठ व्रतपालन करणारा महाभाग कंबुक, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कंबुक राजा, मौन व्रत सर्व कार्य श्रेष्ठ, सर्व कार्याचे साधक आहे. देवदानवांना दुष्कर अशा त्या मौन व्रताचे तू इहलोकात पालन केले आहेस. तुझ्या मनाला रुचेल असा वर माग. कंबुक उत्तराला, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर मला वर देऊ इच्छिता तर मी अक्षय व अमर होऊन स्व इच्छेने भ्रमण करावे. देवदानवाच्या सान्निध्यात युद्धात पळून जाऊ नये. केवळ भगवान श्री विष्णूखेरीज दुसऱ्या कुणाचेही मला भय नसावे. हे शंकर, ज्यामुळे मी संग्रामात सदा निर्भय राहून त्याच्याकडून पराजित होणार नाही असे उपाय आपणास मला सांगावे. भगवान श्री शंकर म्हणाले, हे दानव, तू जिथे माझ्या सानिध्यात राहशील तेथे तुला श्री विष्णूचे भय नसेल. तू निर्भय राहावे. देवादिदेव शंख चक्र गदाधर श्री विष्णूच्या पुढे ना मी ना सर्व सुरासुर समर्थ आहे. संपूर्ण लोकाचा एकमात्र स्वामी सर्व समर्थ स्वामी समर्थ श्री विष्णूचा जो अवतार तो पुरुष द्वेष करतो, तो क्षणभरही सुखी राहत नाही असे माझे मत आहे. त्यामुळे परमभक्तीने सर्व जीवांच्या कल्याणात तत्पर राहिल्यास तू चिरकाळ सुखी राहशील. असे सांगितल्यावर भगवान शंकर अंतर्धान पावले. त्यानंतर त्या तीर्थात महाबुद्धिमान कंबुकेने शांत स्वरूप, सर्व दुःखरहित देवेश भगवान श्री शंकराची स्थापना केली. तो स्वर्गलोकात गेला. हे युधिष्ठिर, तेव्हापासून ते तीर्थ कंबुक तीर्थ नावाने प्रसिद्ध झाले. हे सर्व लोकात प्रसिद्ध महापातकनाशक आहे. हे राज्यश्रेष्ठ, जो मनुष्य कंबुक तीर्थात स्नान करून विधिपूर्वक श्री सूर्याची स्तुती करतो त्याचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदात सत्यतू असे वेदपारंगत ब्राह्मणांनी जे पुण्य सांगितले आहे, हे राजा, ते सर्व आज तुम्ही ऐका. अंग उपांगासहित ऋग् यजुर्वेद सामवेदाच्या गीतात जे फल मिळते ते केवळ गायत्री मंत्र जाणणारा प्राप्त करतो. त्या तीर्थात जो पुरुष स्नान करून पितृदेवाचे तर्पण करतो तसेच भगवान श्री शंकराचे पूजन करतो तो कामनारहित असा व कामनासहित या तीर्थात शरीर सोडून जाणारा निसंदेह रुद्रलोकात जातो. असे स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कंबुकेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन ऐकणारा खूप भाग्यवान राहतो आणि त्याचे 7 जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होते. तो जिथे जातो तिथे त्याला यश, कीर्ती, मान सन्मान वाढते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, दीर्घायुष्याची प्राप्ती होते, धनधान्याची प्राप्ती होते, त्याला कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही.
मग चंद्रहासातील सोमतीर्थ महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ म्हणाले, हे राजा, त्यानंतर चंद्रहास तीर्थात जावे. तेथे देवश्रेष्ठ सोमराजाला, चंद्रदेवाला उत्तम सिद्धी प्राप्त झाली. युधिष्ठिराने सांगितले, हे अनघ ब्राह्मण लोकेश, सोमनाथाने उत्तम सिद्धी कशी प्राप्त केली ते सर्व मी ऐकू इच्छितो. कृपया आपण मला सर्व सांगावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, हे भरतवंश उत्पन्न राजा, पूर्वी प्रजापती दक्षाने चंद्राला शाप दिला होता की तू स्त्री विषयभोग घेतल्यास दारुण क्षयरोगी होशील. हे राजा, जो पुरुष विवाहित पत्नीचा यथोचित उपभोग घेत नाही त्याची काय अवस्था होते ते ऐका. प्रत्येक ऋतुकालात स्त्री गमन केल्यावर उपभोगामुळे पुत्र होतो आणि पुत्रामुळे स्वर्ग व मोक्षाची प्राप्ती होते असे वेद वचन आहे. त्या कालानुरूपार योग्य धर्माचे पालन न केल्यास अधर्म लंपट मनुष्य भयंकर नरकात पडतो. तेथे तो पापी यथेष्ट काल रक्त पितो. तेथील भोग संपल्यावर तो तेथून निघून जातो. ज्या ज्या योनीत जातो त्या त्या योनीत तो दुष्ट पुरुष सदा दुर्भाग्याने त्रस्त होतो. स्त्रियात नेहमी काम वासना अधिक जास्त जागृत असते. विशेषतः ऋतुकालात ती काम बाणाने पीडित असते. त्यावेळी पतीने तिरस्कार केल्यावर स्त्रीने अन्य पुरुषाचे चिंतन केल्यास अन्य पुरुषाद्वारा झालेला पुत्र कुलमर्यादेचे उल्लंघन करतो. तो जन्मता स्वर्गास तेथे त्याच्या पिता, पितामह आदी पूर्वज यांचे पतन होते. ते त्या स्त्रीला कुलटा असे म्हणतात. त्या कर्मामुळे चंद्र क्षयरोगी झाला. सुरलोक सोडून तो मनुष्य लोकात आला. त्यानंतर तो अनेक तीर्थस्थानी तसेच पुण्यक्षेत्री भ्रमण करत सर्व पाप विनाशक श्री नर्मदा तटावर आला. तेथे त्याने उपवास, दान, व्रत घेऊन नियमाचे पालन केल्यामुळे तो सर्व पापातून मुक्त झाला. त्या सामवेदाने, त्या सोमदेवाने श्री महादेवाला स्नान घालून तेजस्वी होऊन अनेक उत्तम लोकात भ्रमण केले. जो पुरुष या देवाचे जितके वर्ष पूजन करतो, महादेवाची पूजा करतो, तितके हजार वर्ष तो रुद्र लोकात पूजित होतो. या कारणास्तव मनुष्य पृथ्वीवर विधिपूर्वक देवाची स्थापना करतात. जो कोणी महादेवाचे निस्ते नामस्मरण करते, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो, त्याच्या सर्व पापापासून मुक्ती मिळते. त्याला त्यावेळी त्यामुळे तो खूप काळ अक्षय अव्यय सुख भोगतो. जो सोमतीर्थात निस्ते स्नान करतो, सोमतीर्थाच्या कथाचे श्रवण पठन करतो, स्नान करून ईश्वराचे पूजन करतो, या तो इहलोकी पुरुष इहलोकात चंद्र समान प्रियदर्शनीय होऊन शोभून दिसतो. चंद्रहर्ता तीर्थात चंद्रग्रहण सूर्यग्रहण असताना जो भक्तिपूर्वक भगवान शंकराची पूजा अर्चना करतो, नर्मदा पुराणाचे श्रवण पठन करतो, भक्तिपूर्वक स्नान करून तो सर्व पापातून मुक्त होतो. हे राजश्रेष्ठ, त्या चंद्रहास तीर्थात स्नान, दान, शुभ अशुभ कर्म मनुष्य करतो तो सर्व कार्य अक्षय होते. ते पुरुष धन्य व महात्मा आहेत असे समजावे. जीवन उत्तम आहे असे समजावे. जे चंद्रहास तीर्थात जाऊन स्नान करून ग्रहण पाहतात, राजश्रेष्ठ, वाचा मन कर्माने पूर्वी केलेले पाप त्या तीर्थात केवळ निस्ते स्नानाने आणि या कथांच्या श्रवणाने त्यांचे पूर्वी केलेले पापांचे नाश होते. अतिमोहासुक्त अनेक पुरुष ते जाणत नाही.
जसे सर्व जीवांच्या शरीरात स्थित परमानंद रूप अज्ञानी पुरुष जाणत नाही, तसे जे फल पश्चिम सागरात जाऊन सोम तीर्थात मिळते ते संपूर्ण फल चंद्रहास तीर्थात मनुष्य प्राप्त करून घेतो. संक्रांती, व्यतिपात, अयन, विषुपक्त कालात जेव्हा दिवस व रात्र समान असतात, मनुष्य चंद्रहास तीर्थात स्नान करून सर्व पापातून मुक्त होतो. या कथा सुद्धा श्रवण केल्या तरी सुद्धा तो सर्व पापातून मुक्त होऊन जातो. जे श्री नर्मदा स्थित चंद्रहास जाणत नाही ते लोक अज्ञानी दुष्ट होऊन त्यांना जन्म निरर्थक आहे. चंद्रहास तीर्थात जो संन्यास ग्रहण करतो त्या सोमलोकातून निसंशय निवृत्त होण्याची गती प्राप्त होते. असा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागाच्या चंद्रहास तीर्थ सोमतीर्थाचे महात्म्याचे वर्णन मी तुम्हाला सांगितले. कोहन तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ मार्कंडे म्हणाले, हे राजा, हे तीर्थ, त्यानंतर सर्व पाप हरण करणारे पुण्यपद मृत्युविनाशक कोहन नावाच्या विख्याच्या तीर्थाचे महात्म्याचे वर्णन ऐका. पूर्वी तेथे वेद वेदांग पारंगत विद्वान ब्राह्मण, त्यांची पत्नी तसेच मित्र व बंधुजनांसह स्वकर्मात तत्पर होऊन निवास करत होते. राजा युधिष्ठिराने सांगितले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्राची उत्पत्ती शिवाय त्याचे जे कर्म आहे ते सर्व आपण मला सांगा. मी अर्थ, धर्म, काम, मोक्षाचा उत्तम संपूर्ण विधी जाणून इच्छितो. त्याचा उत्तम ज्ञाता अन्य कोणी नाही. बुद्धिपर सूर सर वाटते. श्री मार्कंड म्हणाले, प्रथम सर्व प्राणी मात्राचेच नव्हे तर सर्व चराचराचे जगद्गुरु देवश्रेष्ठ श्री ब्रह्मदेव उत्पत्तीचे कारण आहे. वेगवेगळ्या वर्णांनी वेगवेगळे धर्माचरण केले. वेदशास्त्रात सांगितलेल्या त्यांच्या धर्माचे मी वर्णन करतो, ज्याच्या पालनाने सर्व लोक उत्तम गती प्राप्त करतात. ब्राह्मण भक्तिपूर्वक विधिपूर्वक सर्व वेदांचे अथवा एका वेदाचे अध्ययन करून ध्यानाशिवाय उत्तम गती प्राप्त करतात. ब्राह्मणांनी वेद अध्ययनानंतर गुरु आज्ञेनुसार उत्तम कुलातील उत्तम रूपसंपन्न सर्व लक्षणांनी युक्त पत्नीचे ग्रहण करावे. त्यानंतर दंभ लोभरहित होऊन दान प्राप्त होऊन धनिक स्मार्त स्मृती वैविध श्रोत अग्नीचे क्रमशः पूजन करतात. विधिपूर्वक पंचयज्ञाचे संपादन करावे. ब्रह्मज्ञान, अध्यापन, पितृयज्ञ, हवन, भूतयज्ञ, काक, श्वान आदीने बळी, नृयन, अतिथी पूजन आदी 5 यज्ञ गृहस्थाचे आवश्यक कर्तव्य आहे. गृहस्थानंतर वानप्रस्थासाठी वनात गमन करावे. पुत्र उत्पत्तीनंतर त्याचे विधिवत पालन करून त्यांना शिक्षण आदीने सुसंस्कृत करावे. नातवाचा जन्म झाल्यानंतर पुत्रांना स्त्री संरक्षणाची जबाबदारी देऊन सर्व आसक्तिरहित झाल्यास उत्तम लोकप्राप्ती होते. ते पुन्हा इहलोकात जन्म घेत नाही. क्षत्रिय तर राज्यात स्थित राहून पृथ्वीचे पालन करून सदा धर्मपरायण राहून परमगती प्राप्त होते. वैश्य धर्माचे पालन करणारा, निसंदेह कृषी कार्यात गोरक्षणात गमन करणारा, गोरक्षणात मग्न असणारा, सत्य तसेच अंतर्बाह्य शुद्धी युक्त असा तो उत्तम स्वर्गात जातो. श्री ब्रह्मदेवाने शूद्रासाठी धर्मशास्त्राविहित अन्य विधान केले नाही. जन्मापासून त्याने शास्त्रसंगमात शुभ कर्मांनी रात्रंदिवस व्यवहार केला पाहिजे व जीवितार्थ चालवला पाहिजे. श्री ब्रह्मदेवाने आधीच सर्व वर्णाच्या धर्मानुसार सृष्टी निर्माण केली आहे. ब्राह्मणादी तिन्ही वर्ण द्विज मंत्रसंस्काराने संपन्न आहेत. त्यानंतर मतानुसार स्वधर्मात स्थित झाल्यास मनुष्य कीर्तिवंत स्वर्गगामी होतो. भरतवंश उत्पन्न राजा, अशा गुणांनी युक्त तो ब्राह्मण निवास करतो. मारा मारा असे शब्द ऐकताच त्याने सर्व दिशांना पाहिले. घाबरल्यामुळे थरथर कापत तो पावलोपावली घसरून पडत होता. हाती साखळ्या व हत्यारे तसेच कठोर पाशांनी वेढलेल्या रेड्यावर आरूढ पुरुषाला त्याने समोर पाहिले. काळ्या अजन्मासमान काळ्या वस्त्रांनी विभूषित रक्ताशी विशाल भुज अशा सर्व लक्षणांनी युक्त त्या पुरुषाला येताना पाहून स्वतः स्वतःचे निरीक्षण करून तो जप जप्यास योग्य परम शतरुद्रीय मंत्राचा जप करू लागला. त्यानंतर सर्वांचे संयम करणारे महान भगवान यम म्हणाले, हे ब्राह्मण, तू माझे वचन ऐक. मी सर्व जीवात यम आहे. हे महाभाग, महाप्रयासाने आवरण्यास योग्य रुद्र जप तू थांबव, ज्यामुळे मी तुला कालपाशात सुखाने बांधू शकेन. यमाच्या मुखाद्वारे बाहेर पडलेले कठोर शब्द ऐकून घाबरलेल्या ब्राह्मणाने तेथून पळ काढला. यमासह सर्व किंकर दूत त्या ब्राह्मणाच्या मार्गाने गेले. त्या सर्वांनी ब्राह्मणाला थांबा थांबा असे सांगितले, पण तो ब्राह्मणही पुन्हा पळू लागला. तो जोरात पळत होता तेव्हा थकला. तेव्हा तो म्हणाला, हो, या दुष्टाद्वारा मी मारला जात आहे. शरणागतावर प्रेम करणाऱ्या हे श्री महादेवा, आपण माझे रक्षण करा, रक्षण करा. हे भरत वंश उत्पन्न राजा, असे म्हणून तो ब्राह्मण शिवलिंगाला आलिंगन देऊन जमिनीवर पडला. तो ब्राह्मण देवांचा स्वामी भगवान श्री शंकराचा आश्रय घेऊन स्थित झाला. त्याला जमिनीवर पडलेला पाहून देवाधिदेव शंकर म्हणाले, तू घाबरू नकोस, तुला कोण मारेल? या प्रकारे सांत्वन करून श्री शंकराने हुंकार केला. हे राजा, त्या हुंकाराने वायूने विचलित मेघासम यमराजासह सर्व किंकर निघून गेले. त्या वेळेपासून हे तीर्थ कोहन या नावाने प्रसिद्ध झाले. हे सर्व तीर्थात सर्वात श्रेष्ठ तीर्थ आहे. सर्व पापविनाशक पुण्यप्रद देणारे कथा श्रवण करणाऱ्या जो कोणी कथा श्रवण पठण करेल सर्व पापविनाशक आणि पुण्यप्रद देणारे आहे. त्या तीर्थात जो नुसतं स्नान करून श्री शंकराचे पूजन करेल या या कथा ऐकेल तरी त्याला अग्नि होम यष्टम यज्ञाचे उत्तम फलाची प्राप्ती होईल. राजेंद्र, जो त्या तीर्थात देहत्याग करतो तो यमराजाला पाहत नाही असे शंकरांनी स्वतः सांगितले. असे या स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कोहन तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. तर 10 तीर्थांचे वर्णन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने कथन श्रवण पठण करवले. जो कोणी या कथा 10 तीर्थांच्या नुसत्या श्रवण पठण करेल त्यांना 10 तीर्थांमध्ये स्नान केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे शिव नर्मदा पुराण आवडले असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. हर हर नर्मदा, हर हर नर्मदा, हर हर नर्मदा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण